मुसळधार पावसानं अक्कलकोट तालुक्याला चांगलंच झोडपलंय. ओढ्यातून वाहणाऱ्या प्रचंड प्रवाहामुळे बोरगाव देशमुख घोसळगाव पूल पाण्याखाली गेलाय. अतिमुसळधार कोसळणाऱ्या या पावसामुळे अक्कलकोट तालुक्याचा मराठवाडा आणि कर्नाटक राज्याशी संपर्क तुटला. दरम्यान अक्कलकोट तालुक्यातील बहुतांश पूल आणि बंधारे ओव्हरफ्लो झालेत आणि त्यामुळे सामान्य नागरिकांचं जनजीवन आता विस्कळीत झालंय. या सर्व विदारक परिस्थितीचा ड्रोन पायलट नागेश राणेशकरसह आढावा घेतलाय. या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विश्वभूषण लिमये यांनी. पाहूयात.
सोलापूर जिल्ह्यामध्ये मागच्या आठ ते दहा दिवसापासून पावसाने जोरदार बॅटिंग केली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील नदी, ओढे, नाले जे आहेत तुडुंब भरून वाहत आहेत. मी सध्या उभा आहे बोरगाव घोळसगाव या पुलाच्या ठिकाणी मी उभा आहे आणि बघू शकता आपण की हा बोरगाव घोळसगाव पूल जो आहे तो ओव्हरफ्लो झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर मागच्या सात ते आठ दिवसापासून सोलापूर जिल्ह्यावर पावसाची अवकृपा झाली आणि त्यामुळे आपण पाहताय की शेतकऱ्यांना याचा मोठा फटका जो आहे तो बसलेला आहे. खरं तर आपण सध्या अक्कलकोट तालुक्यामध्ये आहोत आणि अक्कलकोट तालुक्यामधील लहान लहान गावाला जोडणारी जी पुलं आहेत ती पूर्णतः पाण्याखाली गेलेली आहेत आणि त्यामुळे दैनंदिन जीवनामध्ये जगण्यासाठी जो दळणवळणाचा रस्ता असतो तो पूर्णतः बंद पडलेला आहे आणि त्यामुळे इकडच्या लोकांचं जनजीवन जे आहे ते पूर्णतः विस्कळीत झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. आपण बघू शकताय की पाण्याचा प्रवाह किती मोठ्या प्रमाणामध्ये आहे. या ठिकाणी तुम्ही एखाद्या ठिकाणी तुम्हाला जिल्ह्याच्या ठिकाणी जर जायचं असेल, आरोग्याच्या सुविधा असतील, शैक्षणिक नुकसान जे आहे ते सुद्धा यामुळे निर्माण होत असल्याचं एकूणच चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. त्यासोबतच शेतकऱ्यांना सुद्धा याचा मोठा फटका जो आहे तो बसत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. खरं तर गुडघा गुडघाभर पाण्यामध्ये खरीपाची पिकं जी आहेत ती गेल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. याबाबत बोलण्यासाठी आपल्यासोबत काही स्थानिक नागरिक आहेत. काय सांगाल, कोणत्या परिस्थितीला तुम्हाला आता सध्या तोंड द्यायला लागतंय आणि मागणी काय तुमची?
सर, आमचं आधी पूल व्हायला पाहिजे. मेन मुद्दा म्हणजे ह्या घोळसगाव आणि बोरगाव वाटावरती तीन स्मशानभूमी आहेत. मराठा स्मशानभूमी, लिंगायत स्मशानभूमी आणि मुस्लिम स्मशानभूमी. आकस्मिक कुणाचं जरी निधन झालं त्याला स्मशानभूमी परत परत नेता येत नाही, त्याला जलसमाधी द्यावं लागेल. त्याच्यासाठी आधी पूल व्हायला पाहिजे. आमचे जनावर सगळे त्या नदीच्या पल्याकडे आहेत, तिथे दूध काढले नाही, सकाळपासून दोन वाजलेले आहेत, आता चारा नाही त्यांना, पाणी नाही, आता तर ते गुरं उपाशी आहेत तिकडं. तिथं सध्याला.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.